येडी वाकडी बाबळ उगवलीवर टेकावर शिवलिंगचं नाव घेते पाटीलबाईच्या नाकावर.
ते असं आहे की ज्यांना कुंकवाचे करंट भेटलेत ना त्यांनी नाव घेऊन घ्यायचं होतं ते. खरंच.
नमस्कार सगळ्यांना, पुन्हा एकदा स्वागत करतो माझ्या व्लॉग चॅनलवरती. इथे तयारी चालू आहे हळदी कुंकाची, म्हणजे मकर संक्रांतीनिमित्त मम्मी घरी हळदी कुंकाचा कार्यक्रम ठेवली होती. ह्या वर्षी काहीतरी नवीन करायचा असा प्लॅन चालू होता, म्हणून मी आणि सोनू तयारीला लागलो होतो. आम्ही जे आहे ना ह्या वर्षी अशा कागदाचे काही चिठ्ठ्या बनवल्या होत्या, ज्याच्यामध्ये जे मम्मी वाण देणार आहे म्हणजे वस्तू देणार आहे त्याबद्दल चारोळी ह्याच्यामध्ये लिहिलं जाणार होतं आणि ते प्रत्येकाला दिलं जाणार होतं. ते ज्यांना लागेल ते वाचायचं आणि ते वाण घ्यायचं. तर सकाळपासूनच तयारी चालू होती आणि महत्त्वाचं आकर्षण म्हणजे मी काढलेलं हे असं छानसं रांगोळी होती श्री सिद्धरामेश्वरांची. नक्कीच कमेंटमध्ये सांगा कसं आलं आहे आणि तुम्ही आउट ऑफ 10 किती देणार ह्याला, हे जाणून घ्यायचं आहे मला पण. तर चला बघूयात आम्ही कसं केलो, कसं सेलिब्रेट केलो हळदी कुंकू. तर कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला कसा वाटला. चला आता वेळ न घालवताच सुरुवात करूया आजच्या हळदी कुंकाच्या कार्यक्रमाला.
त्याच्यामधलं काय तुम्हाला भेटेल ते तुमचं नशीब.
सध्या आमच्या शेतात काम चालू आहे. शेताचे मणी बाई ती बेसन चाळण्यासाठी गुलाबी चाळणी, गुलाबी चाळणी.
हां.
काल बातम्यात दाखवलं, एक बाईनी चोरांना चांगलंच चोपली, छान झालं बाई, फुल ठेवायला मला मिळाली ही निळी टोपली. वहिनीच आहे.
अभ्यास नाही केला म्हणून मुलाला मार दिला बाई चोपून. बाई बाई ती लाल टोपली दिसते किती शोभून.
स्वामी वहिनी, स्वामी वहिनी किती छान आहे तो ते बाहेर असलेले गुलाबाची रोपटी. एक गुलाब द्या मला त्यात जो आहे बदाम पोपटी.
आता लग्न तर झाले मी मिसेस, आधी होते मिस. बरं झालं बाई, उद्या नाश्त्यासाठी वापरते हात निळा डिश.
जाऊ जाऊ म्हणालो फक्त करू पंढरीची वारी. जाऊ दे बाई तळते कुरड्या पापड, द्या तो इकडे झारी.
थांबा थांबा.
झारी. मी म्हणते म्हणून आता तरी नाव घ्या निदान. थांबा आता घेते घेते तो लाल बदाम, नंतर तरी घ्या नाव निदान.
कालच मी आणले रंगदाळ किराणा दुकानातून HMT कणी. खूप उपयोगी पडले मला केशरी चहाची गाळणी. जरा. देवाला करतात इंग्रजीमध्ये प्रे, द्या हो वहिनी तो चहाचा छानसा असा ट्रे.
त्या सकाळी चहासोबत खाल्ले बटर आणि खारी. बरं झालं बाई, गरम भजी तळायला मिळाली मला झाली.
हो, झारी कुणा कुणाला मिळाले त्यांनी भजी खायला बघायचं. एवढे सगळ्यांना.
चाळणी जरा मिळालं तरी चहा प्यायला.
चहा.
त्या घरी येतो करून मी त्यांचे काम. वहिनी येताना घेऊन या तो हिरवा रंगाचा पिठाचा माप.
चौकात निघाला भला मोठा साप. बरं झालं बाई, घाईच्या वेळी पीठ घ्यायला मिळाला लाल पिठाचा माप. त्या राम उत्सव निमित्त सगळे मिळून रांगोळी आपण काढू. मी बनवते निळ्या चाळणीतून चाळून रव्याचे लाडू.
ते असं आहे की ज्यांना कुंकवाचे करंडे भरलेत ना त्यांनी नाव घेऊन घ्यायचं होतं. खरंच.
एका आत्ताच येताना करून मी आले केसांना कमी, द्यावं वहिनी ती चहाची हिरवी गाळणी.
तुम्हाला नंतर सांगते एक गुपित, एक गुपित. चला बाई, आता घरी गेले की त्या पांढऱ्या रंगाच्या प्लेटमध्ये खाते आता मी.
ठीक आहे आता सगळं करून मी पण आमच्या ह्यांना आता करते हो थोडं थोडं मिस.
हो, हो.
स्वामी वहिनी द्या तो केशरी प्लेट, आणते आणते सगळ्यांना थोडं खोबऱ्याचं किस.
मी जेव्हा जाते माहेरी, आमचे हे करतात मला खूप मिस.
बरोबर आहे तुला.
चला आता मला घेऊ द्या तो पांढरा डिश.
द्या डिश.
घ्या आता एक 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 एक
ह्याला अजून
झाला 15 ऑगस्टच्या दिवशी संतोषचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
महादेवच्या पिंडावर बेल घालते वाकून, पूर्वसायाचं नाव सांगते तुमचा मान राखते.
चांदीच्या करंड्यात हळदी कुंकवाचा काला, महेश्वरांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी प्रारंभ केला.
ते मातेने पालन केले पितेने, शिवराजांचे नाव सांगते पत्नी.
तुपात चांदीचा चमचा, विजयराज नाव घेते आशीर्वाद.
महादेवाच्या पिंडीवर बेल घालते वाकून, गजानन रावांचं नाव घेते सगळ्याचं नाव.
चांदीच्या ताटात खडीसाखरेची वाटी, सुनीलरावांचं
खणखणीत या आवाज आमच्या बघा भावजाईचं कसं आहे.
चांदीच्या ताटात खडीसाखरेची वाटी, सुनीलरावांचं नाव घेते तुमच्यासाठी.
चांदीच्या ताटात केसरी पेढे, मल्लीनाथरावांचं नाव सांगते सवासणीचे पुढे.
सोन्याचा कळस, नागेश्वराचं नाव घ्यायला मला नाही आळस. अरे वा, म्हणूनच लेट करायला.
ಮಲ್ಲಿ ಹೂ ಬಂದಾಗ ಶರಿಗಂಧದ ಬಾಜಾರ ಮಲ್ಲಮ್ಮ ಮಡಿ ತೊಗೊಂಡು ಮನ್ಯಾಗ ಹೋಗ್ತಾರ ಮಲ್ತಾರ.
तिरंगी झेंड्याला अशोक चक्राची खूण, निलेशरावांचं नाव घेते.
महादेवाची देवळात बेल घालते वाकून, चंद्रकांतरावांचं नाव घेते तुमच्या मान.
दुधाचा चहा चहा सोबत होती खारी, सोमनाथरावांचं नाव घेते त्यांनी लय भारी.
खेड्याच्या तर लय येत आहे अर्थ.
हळदी कुंकूच्या राशी पांडुरंगाचं नाव घेते हळदी
ಶಿವನ ಜಡೆಯಲ್ಲಿರುವ ಗಂಗೆ, ವಿಶ್ವನಾಥರ ಹೆಸರು ಹೇಳ್ತೀನಿ ಮಲ್ಲಿನಾಥನ ತಂಗಿ.
द्राक्षाच्या झाडावर पंचरंग पक्षी, सुदर्शनचे नाव घेते सूर्यचंद्र साक्षी. तुम्ही घ्या, सगळे तुमचा बसला ऐकायला. तुमचा. खरं तुम्हीच पहिला घ्या.
घ्या.
पाच पाच घ्या. पाच घ्या मग.
तुम्ही बी घ्यावं लागतंय. तुम्हाला कसं सोडते सगळ्याला?
त्यांचं नाव ऐकत नाही.
ऐका, रामाने आणले रामफळ, सीताने आणले सीताफळ, लक्ष्मणाने आणले चुडे, शिवलिंगचं नाव घेते सवाशिनीचे पुढे. राम गेले वनवासाला, सीताने कुठली जाळी, शिवलिंगचं नाव घेते गळ्यावरच आली अजून एकदा पाळी.
एक शॉट लावून जा तुम्ही.
अजून एकदा. येडी वाकडी बाबळ उघडीवर टेकावर, शिवलिंगचं नाव घेते पाटीलबाईच्या नाकावर.